विरारच्या मनोरबाडा येथील बहुजन विकास आघाडीच्या पोलिंग बूथवर भाजप कार्यकर्त्यांचा राडा भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीच्या पोलिंग बूथवर जाऊन शिवगाळ केल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीने केला आहे पोलिसांच्या मध्यस्थीन असतील दोन गटांच्या कार्यकर्त्यांना का बाजूला करून वाद मिटवला आहे बहुजन विकास आघाडीच्या पोलिंग बूथवर बूथ कर्मचारी मतदानाची स्लिप घेऊन घेण्यासाठी आलेल्या मतदारांना कसे मतदान करावे याबाबत जनजागृती करत होते मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांनी वाद घातला आणि शिवीगाळ दमदाटी देण्यास सुरुवात केली असे पोलिंग कर्मचारी यांनी बोलताना सांगितले पाहूया त्यांनी काय म्हंटल काही गडबड झालेली आमचे या तिकडे पोलिंग त्या बुथ वरती चार लोक आमचे बसलेले आणि एक साधा पुठ्ठा आहे त्याच्यावरती मतदान लोकांना कसं करायचं ह्या दोन मशीन आहेत ह्या दोन मशीन आहेत बरोबर आहे ह्या दोन मशीन आहेत इकडे दोन इथे दोन कुठल्या एक पक्षाचा काही चिन्ह्याचा फिरून उद्देश करत होते त्या ठिकाणी त्या लोकांनी आमच्या आणि घातल्या आणि पोलिसांना बोलून या ठिकाणी कोटेकर हा पेड पत्रकार आहे राजकीय पेड पत्रकार आहे आम्हाला तीन चार वर्ष झाले आमच्यावरती आरोप करत आहे आज सुद्धा लोक बघतायत की आम्ही जिथे आजची लोक आहेत की पंचवीस वर्षापूर्वीची मतदान करणारी लोक आहेत आणि या आज या बूथवरती बसून त्यांनी लोकांना फक्त जागृत करण्यासाठी किंवा कसं मतदान करायचं आणि या ठिकाणी निवडणूक आयोगाने काय केलेलं आहे आज या ठिकाणी वनवेलपाड्याचे फुलपाडा टाकले फुलपाड्याचे मनवेलपाडा टाकलंय या पद्धतीने लोकांचा छळ केलेला आहे आणि त्यातल्या आता जे भाजपचे कार्यकर्ते होत आमच्या बूथवरती दादागिरी करतात मतदाराला आम्ही मतदान कसं करायचं हे आम्ही सांगतोय समजवतोय हा आमच्या बूथवर होऊन हा कोटेकर कोण आला हा राजकीय पेड पत्रकार आहे भाजप भाजपचे म्हणजे दादागिरी झाली ना यांना फक्त एक हे कारण पाहिजे त्या कारण पाहिजे पण आमचे चार जण होते आणि ते शंभर जण होते या ठिकाणी हे काय तुम्ही निवडणूक आयोगाला निवडणूक आयोगाला कळू शकता इथे पण वाकता केला तुम्ही जे काय कारवाई निवडणूक आयोग करेन ना तुम्ही चार शंभर जण जमवले इकडे पहिली गोष्ट म्हणजे पोलिसांना आणलं आम्हाला आमच्या कार्यकर्त्याला धमकवलं म्हणजे हे कुठलं त्यांच्यावरती गुन्हे दाखल पाहिजेत झाले पाहिजेत पहिले आम्ही इकडे कोण होतो का आम्ही इथे कोण होतो आमचे चार लोक इथे बसलेली होती लोकांना एक नागरिकांना ना, व्यवस्थित सांगत होते समजून ते हे हे मशीन आहे या मध्ये दोन बटणं इथे दोन बटणं इथे हे लोकांना समजवतो का कारण लोकांना काहीच कळत नाही या ठिकाणी दुसरं काय केलं त्यांनी हे बघितलं तुम्ही आता ह्या हा कोठे कर कसा बोलत होता हा पत्रकार आहे हा पत्रकार आहे का माझं नाव गंगाधर कदम आहे आले होते आणि आम्ही एका पुढ्ट्यावरती मतदान सांगत होतो आणि ओपन होता आमचं आम्ही लपून पण होतो ठेवले समोर फक्त सांगत होतो नाव वगैरे काय नाही चार मग वोटिंग करायचे त्याच्यामुळे लोकांना कळत नाही त्यामुळे आम्ही त्यांना सांगत होतो असं असं हे करायचं त्याच्या कुठल्या प्रकारचं कोणाचं नाव नाही काय नाही काहीच नाही तरी पण सुरुवातीला दहा जण आले नंतर वीस पंचवीस जण ते उचलायच नाही चुकीचं आहे सगळं शिवीगाळ वगैरे केले ना तुम्ही लोकशाही निकाल हुकुमशाही चालू आहे दादागिरी करता येत अरे आम्ही इथं चारच जण बसलो इथं कोण आहे आणि गेली चाळीस वर्ष आमच्या इथं बूट ही पहिल्यांदा असं झालेलं आहे वर चाळीस वर्षापासून आम्ही या पक्षाचं पोट तिथं लावतो आम आमच्या इथं कधी कुठली तक्रार झालेली नाही आज पहिल्यांदा भाजपवाले आले आणि आम्हाला दम वगैरे हो दिले शिवीगाळ घेतात